Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
विळद येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपचा विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देणारा उपक्रम. प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने विळद येथील गवळीवाडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने ग्रुपच्या वतीने सुरू असलेल्या अभियानाअंतर्गत हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जया गायकवाड, प्रयासच्या संस्थापिका अलका मुंदडा, शालेय शिक्षिका अर्चना बोरुडे, उपाध्यक्षा उषा सोनी, सावेडी ग्रुपच्या अध्यक्षा कविता दरंदले, सचिव ज्योत्स्ना कुलकर्णी, खजिनदार मेघना मुनोत, लीला अग्रवाल, रजनी भंडारी, निलिमा पवार, लता डेंगळे, आशा कटारे, छाया राजपूत, माया कोले, अनिता काळे, वंदना गोसावी, राखी जाधव, उज्ज्वला बोगावत, उषा सोनटक्के, आशा गायकवाड, शाळेचे मुख्याध्यापक संजय बोरुडे, शालेय समिती अध्यक्ष कोंडाजी होडगर आदींसह ग्रुपच्या महिला सदस्य आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नमस्कार. आज जिल्हा परिषद शाळा जलशुद्धीकरण या ठिकाणी दादी नानी ग्रुप आणि प्रयास ग्रुप या दोन्ही ग्रुपच्या वतीने जी गोरगरीब मुलं आहेत त्यांना गणवेशाची कमतरता होती, तर या ग्रुपच्या काही दातांनी या ठिकाणी मदत करून त्या मुलांसाठी भरघोस मदत करून खूप सारे गणवेश या ठिकाणी वाटलेत. त्यामुळं मला खरंच दादी नानी ग्रुप आणि प्रयास आमच्या दोन्ही ग्रुपचा इतका अभिमान आहे की जिथं कमी तिथं हे दोन्ही ग्रुप पोहोचतात. आणि अलकाताई मुंदडांचं जर म्हणाल तर खरंच एक मोठ्या दाता आहेत त्या. एवढ्या सगळ्यांना जमा करायचं, सगळ्यांकडनं ती मदत गोळा करून विशेष ठिकाणी नेऊन पोहोचवायची आणि विशेष म्हणजे जिथं गरज आहे तिथं पोहोचवायचं त्या काम करतात. या पंढरीच्या पांडुरंगालाही मी विनंती करेल की त्यांना तू आणखीन बळ दे हे सगळं करण्यासाठी. आणि दोन्ही ग्रुपच्या वतीनं आम्ही शाळेचे देखील आभारी आहोत की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. धन्यवाद.
प्रयास ग्रुपच्या वतीने व दादी नानी ग्रुपच्या वतीने आज आम्ही विळद येथील या जिल्हा परिषद शाळेच्या इथे कार्यक्रम घेण्यास विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात इथे आलेलो आहे. आणि आषाढीच्या एकादशीच्या निमित्ताने इथे खूप छान दिंडी पण शाळेच्या वतीने झालेली आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या वेळेसच आम्हाला इथे आमंत्रण दिल्याबद्दल मी शाळेचे खूप खूप आभार मानते. आणि मला खूपच आमच्या सगळ्या ग्रुपला खूपच आनंद व छान वाटलेलं आहे इथे येऊन. आणि अशाच पद्धतीने ह्या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद बघायला आम्हाला नेहमी आवडेल. आणि त्या पद्धतीने अलकाताई व माझ्या ग्रुपच्या सगळ्याच मैत्रिणी आम्ही नेहमी सज्ज राहू. धन्यवाद.
आज प्रयास ग्रुप व नम्रता दादी नानी ग्रुप की वजह यांच्या सहकार्याने आपल्याला बऱ्याच लोकांचे आज योगदान लाभले. लता डेंगळे, रजनी भंडारी, लता डेंगळे, रजनी भंडारी, लीला अग्रवाल, जयाताई गायकवाड, निलिमा पवार यांचे आशा कटारे यांचे सगळ्यांचे सहकार्य लाभले.
लीला जयाताई गायकवाड, आशा कटारे.
त्यामुळे आपण लहान मुलांना आज गणवेश वाटप हे कार्यक्रम करू शकलो आणि त्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून खूप खूप समाधान वाटले आणि शाळेत येऊन आम्ही शाळेत आल्यासारखेच आनंद भेटला आज.
जो आनंद पाहून आम्हाला खूप समाधान वाटलं.
याच्यात त्यांनी आम्हाला वारकरी दिंडीचा सुद्धा आनंद दिला. याबद्दल अर्चना बोरुडे यांचे आभार मानत आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.